नमस्कार, आज मी बनवणार आहे तुरीच्या दाण्यांची भाजी. मस्त ओले जे ह्या तुरीच्या शेंगा असतात यांच्या दाण्यांची भाजी खूप छान लागते. तर मार्केटमधून मी मस्त ताज्या शेंगा घेऊन आले. तर आता मी सगळे हे शेंगांमधले मस्त दाणे काढून घेणार आहे. व्यवस्थित बघून घ्याव्या लागतात, कारण की काही थोडं खराब पण राहतात. तर असे बघा किती छान आहेत दाणे. तर सगळे मी आता असंच या शेंगांचे दाणे पूर्ण काढून घेणार आहे. बघा मस्त छान काढून झालेत माझे. माझा बाळ पण दाखवत आहे की किती छान आहेत ते. सगळं व्यवस्थित मी साफ करून घेतले हे. तसंच मी आता काही मसाला घेतला आहे तयार करायला. तर मी शेंगदाणे, खोबरं, कांदा, टमाटर सगळं भाजून घेतलं आणि कोथिंबीर घेतली. याची सर्व पेस्ट करणार आहे आता. पेस्ट केली आणि आता मस्त कढईमध्ये तेल टाकणार आहे. मोठे 2 चम्मच मी घालणार आहे, कारण की मसाल्याची भाजी आहे त्यामुळे. थोडं जिरं घातलं, एक शेजपत्ती घातलं, तसंच लसण अद्रकचा ठेचा मी त्यामध्ये घातला आहे. आणि मी ही मेथी घेतलेली आहे मग थोडीशी, तर खूप छान लागते मेथी घेतली की त्यामध्ये. आणि तसंच आता त्यामध्ये मी हे पेस्ट घातली जी बनवलेली आहे. खोबरं, कांदा, टोमॅटो आणि शेंगदाण्याची कोथिंबीरची मस्त मिक्स केलेली. तसंच थोडंसं आता यामध्ये नमक घालायचं, थोडीशी कोथिंबीर घातली. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून बघा मसाला किती छान असा भाजला गेला आहे. आता मी काही मसाले घालते. लाल तिखट घातलं आहे 2 चम्मच, कश्मीरी लाल मिर्च 1 चम्मच, धनिया पावडर 1 चम्मच आणि अर्धा चम्मच हळद घातली. हे सगळे मसाले व्यवस्थित मी आता मिक्स करून घेणार आहे. आणि थोडंसं यामध्ये मी पाणी घालणार आहे, अर्धी वाटी. त्या पाण्याने हे मसाले खूप छान परत शिजल्या जातील आणि भाजी पण खूप छान लागते. थोडी आता कोथिंबीर घातली. तुम्ही बघा किती छान तेल सुटायला लागलं आहे, मस्त सुगंध पण यायला लागला आहे सर्व मसाल्यांचा. आणि तसंच मी त्याबरोबर 2 वांगे पण त्यामध्ये ॲड केले, त्याने खूप छान भाजी लागते. तुम्हाला जर नाही आवडत असेल तर तुम्ही नाही घातले तरी चालतील. तर मसाला छान झाला आहे, त्यामध्ये टाकलेत मी दाणे आणि वांगे आता. आणि छान व्यवस्थित परतून घेतलं. मीठ मगाशी कमी घातलेलं तर मी परत आता घातलं आहे थोडं. आणि 2 ते 3 मिनटं हे परतून झालं माझं. आता मी त्यामध्ये जवळपास 1 ग्लास पाणी घातलं आहे, कारण की दाणे आणि वांगे शिजायला पाणी लागतं. मस्त छान असे झाली बघा. आता हे आपल्याला 8 ते 10 मिनिटे छान शिजवून घ्यायची आहे. परत मी थोडीशी कोथिंबीर पण घालून घेतली आणि मस्त भाजी शिजायला लागली आणि तरी पण खूप छान आली बघा.
मस्त एकदम छान भाजी होत आहे. आणि 10 ते 12 मिनिटे माझे झालेत आणि भाजी किती छान एकदम प्रकारे शिजून झाली. मस्त गरमागरम भाजी घ्यायची, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर पण खूप छान लागते. मी पण खाऊन बघते, मस्त झाली. असंच छान छान नवीन रेसिपी बनवत बघत राहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.